हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली. आणि आज खरं तर वेळ असा भेटत नाही, पण वेळ काढावा लागतो आणि आज थोडासा वेळ असं मी काढलेला आहे. आता वेळ मिळत नाही यालाही एक तसं मोठं कारण आहे की मी पहिलं तर स्वतःला फार गुंतवून घेतलं आहे. मला बिझी राहायला आवडतं, सतत कामात राहायला आवडतं आणि नवीन काहीतरी शिकायला आवडतं. त्याच्यामुळे मी स्वतःला गुंतवूनच घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे कदाचित मला वेळ कमी पडतो आणि बरीचशी सगळी कामं आणि उलाढाल करत असताना मग खरंच वेळ अपुरा पडतो. आणि आज आज खूप म्हणजे खूप खूपच हॅप्पी आहे. खूप खरंच खूप भारी वाटतं की बऱ्याच वेळा आता आपण लाईव्ह येतो किंवा व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर आपल्याला असंच एक सांगायचं आहे की उमेद अभियान MSRLM Maharashtra राज्य, तर हे गरीब, अतिगरीब, गरजू महिलांवर काम करतं. महिला म्हटलं की कुटुंब आलंच. आपल्याला या ज्या ताई आहेत त्या प्रत्येक ताई सक्षम करायच्या आहेत. आणि खरं तर मला काहीतरी करायचं आहे हा पहिला माझा अट्टहास की मला काहीतरी करायचं आहे आणि मला माझी ओळख निर्माण करायची आहे. आणि ओळख निर्माण करायची म्हणजे आपण काहीतरी चांगलं काम करायला हवं. आणि असं चांगलं काम करत असताना नवीन नवीन शिकण्याची फार आवड आहे. त्याच्यामुळे मग जे काही क्लासेस कुठे आलेले असतात त्या क्लासेसचा थोडासा फॉलोअप घेणं आणि त्याच्यावर स्वतः जॉईन होऊन स्वतः मार्गदर्शन घेणं आणि मग मी जेव्हा स्वतः मार्गदर्शन घेते तेव्हा मग ते इतरांना मला द्यायला बरं पडतं, सोपं जातं थोडक्यात. आणि नेहमी काहीतरी नवीन शिकण्याची आवड असल्यामुळं ह्या फील्डमध्ये येताना पण मला फार इझिली गेलं, खूप सोपं गेलं. 2001ला बचत गट ही संकल्पना खरं तर रुजवली मी. तेव्हाही समाज हसला. आज 2025 चालू आहे, आजही समाज हसतो. पण मला त्याची पर्वा नाही, कारण मला माझी ओळख निर्माण करायची आहे. मी काहीतरी एक व्यक्ती आहे आणि मी एक व्यक्ती म्हणून समाजाचं देणं लागतो, म्हणून आपल्याला काहीतरी करायचं असतं. या उद्देशाने काम करत असताना जेव्हा मी शिकत होती तिथे थोडंसं काहीतरी मॅडमकडं चांगलं गेलं. आम्ही 47-48 महिला ट्रेनिंग घेत होतो आणि त्या ट्रेनिंगमधून 47 महिलांमधून आपली निवड झाली. जेव्हा महिलांनी मला, मॅडमनी मला बाजूला काढलं की तुमच्याशी मला दोन शब्द बोलायचे आहेत, थोडा वेळ द्या. तर फार मी त्या क्षणी शॉक झाली होती की एवढ्या 48-50 महिला आहेत आणि आम्ही नर्सिंगचा क्लास जॉईन केला होता फॅमिली, आणि त्यामधून मला एकटीला मॅडमनी बाजूला का बोलवलेलं आहे. फार म्हणजे फार मी तेव्हा एका क्षणापुरती अक्षरशः खूप टेन्शनमध्ये आली होती. आणि मॅडमनी सांगितलं की तुम्ही एक तेव्हा माझे स्कूटीचे क्लासेस चालू होते आणि ते कुणाकडून तरी मॅडमकडे तो मेसेज पोहोचला होता की बघा मॅडम स्कूटीचे क्लासेस घेतात महिलांसाठी. आणि मग मॅडमने मला बाजूला बोलवले की मला तुमचा थोडासा वेळ हवा आहे. तर मी म्हणलं मॅडम पहिलं मला सांगा की एवढ्या महिलांमधून मला का बाजूला घेतलेलं आहे, मला फार भीती वाटलेली आहे, काय विषय आहे. मग मॅडमने सांगितलं की तुम्ही टीचिंगचं काम करायचं आहे. आणि म्हटलं मॅडम मी तर आत्ताशी शिकते आहे. तर ते म्हटले नाही, तुम्ही क्लासेस घेताय याचा अर्थ तुम्ही काहीतरी करू शकता. आणि जेव्हा आपल्यात कुणीतरी काहीतरी ओळखतं आणि आपल्याला पात्र ठरवलं जातं, त्या पात्रतेला पात्र ठरत असताना आजचा प्रवास मी गाठलेला आहे, आजचा जो पल्ला गाठलेला आहे, गृहिणी ते उद्योजिका. मग आपण फक्त महिलांवर काम करतो, फार आनंद भेटतो खरं तर नेहमी कामात व्यस्त असताना. आणि प्रत्येक ताईचा एक शब्द ऐकायचा असतो की आज खूप छान झालं, आज खूप छान काम झालं, आजचा प्रश्न सुटला मॅडम, किंवा आज मी असा असा व्यवसाय घेतलेला आहे आणि त्या व्यवसायाचं आपण काम करायचं आहे. मग त्याच्यासाठी त्यांना अगदी पदोपदी मी मार्गदर्शन करत असते. आणि एकदा ताईचा मी कॉन्टॅक्ट नंबर घेतला की मी तिने मला सोडतोपर्यंत मी तिला सोडत नसते. की म्हणजे ते फॉलोअप घेणं जे आहे की आता बिझनेसचा कुठपर्यंत विचार आलेला आहे किंवा बिझनेस सेटअप कसा आहे किंवा मार्केटमध्ये व्हिजिट करायचे आहेत का किंवा कसला तिचा बिझनेस आहे, त्यासाठी थोडंसं तिला पुश करणं की हां ती टेलरिंग करते, मग आपण टेलरिंगची 4-5 दुकानं व्हिजिट करूया किंवा मटेरियल कसं मिळेल किंवा आपण दर कसे लावायचे किंवा इन्कम कशी करायची, हे सगळं त्या विषयामध्ये असतं. आणि असं सगळं काम चालू असताना 2019 सगळ्यांसाठी खूप म्हणजे खूप बॅड लक ते वर्ष ठरलेलं आहे. माझ्यासाठी ते वर्ष खूप म्हणजे खूप काही मला शिकून गेलं. आणि खरंच अजून एक ओळख निर्माण झाली की उमेद अभियानामध्ये आपण समूह संसाधन व्यक्ती म्हणून एक गावचं म्हणजे गावच्या अगदी 500 ते 600 महिलांचं नेतृत्व करण्याचं संधी आपल्याला दिली गेली. त्या तेवढ्या महिलांमधून आपल्या निवड झालेली आहे आणि आज 2025ला काम सुरू आहे. आणि तिथे आता उमेदचं काम म्हणाल तर ताईला आलेल्या योजना ताईपर्यंत पोचवणं आणि त्या पुरेपूर तिला त्याचा लाभ मिळवून देणं, मग योजनेसाठी कुठले कागदपत्र लागतात किंवा कशी ती फाईल तयार करायची असते किंवा कुठे ती द्यायची असते किंवा ती किती कालावधीत द्यायची असते किंवा त्या योजनेचा फायदा काय, असं सगळं तिला थोडंसं एखाद्या बाळासारखं काम करावं लागतं. आणि आजही आपण घरकुल योजना असतील, बाकीच्या शासकीय योजना असतील, त्या योजनांचं आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो. मग त्यामध्ये शासकीय निधी असतील, त्या निधींचा विनियोग असेल, आणि असं आपलं खूप सुंदर असं कार्य चालू आहे आणि त्या कार्यामध्ये मी फार स्वतःला झोकून दिलेलं आहे. मलाही खरंच समाजाचं देणं लागतं म्हणतं ना, तर ते मला कुठेतरी भावलं आहे आणि मला खरंच समाजासाठी काहीतरी थोडंसं करायचं आहे. आपण आपल्या संसारासाठी किंवा आपल्या मुलांसाठी नेहमी करतो, पण मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे. आणि दररोज माझं ठरलेलं असतं की एका दिवसाला एक चांगलं काम मला करून दाखवायचं असतं. प्रत्येक दिवस माझ्यासाठी हा नवीन टास्क असतो आणि पर डे तो टास्क मी छानपणे पार पाडते. खरं देवाचे आभार मानते आणि आपल्या फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही सपोर्ट करताय. तर अशी ही आपली पुढची पण प्रवास आणि हॅप्पी जर्नी सुरू आहे. तर प्लीज आपण सगळ्यांना समजून घ्यायचं आहे. आता ही कामच चालू आहे. आता मला मारायचं आहे पाणी. तर व्हिडिओ फार मोठा झालेला आहे, पण तुमची जी साथ आहे, खरं तर नक्की काम काय आहे किंवा मी नक्की काय करते हे थोडंसं मला सांगायचं होतं. आणि आज सांगता सांगता खरंच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यासाठी खरंच सॉरी. सर्वांनी खरंच कमेंट्स करून सांगायचं आहे की व्हिडिओ कुठे चुकलेला आहे का किंवा काय बदल करायला हवा का. तर हा छोटासा एक प्रयत्न आहे काम करता करता व्हिडिओ बनवणं. तर सर्वांचे खरंच खूप खूप धन्यवाद.